SANGLI जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी आपल्या वर्तणुकीत सुधारणा करावी, यापुढे कोणताही गुन्हा करू नये अथवा कोणत्याही गुन्ह्यात सहभागी झाल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला. तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर तडीपारीच्या कारवाईचा प्रस्ताव पाठवावा, यापुढे गुन्हेगारांच्या हालचालींवर गुन्हे प्रकटीकरण शाखेने लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. जिल्ह्यातील 244 सराईत गुन्हेगारांची झाडाझडती पोलीस मुख्यालयात घेण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह उपअधीक्षक विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उपस्थित होते. जिल्ह्यात वाढलेल्या गुन्हेगारीवर अंकुश बसावा यासाठी पोलीस मुख्यालयात सराईत गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. SANGLI आणि मिरज उपविभागातील सर्व पोलीस ठाण्याचा पोलीस मुख्यालयात तर तासगाव, इस्लामपूर, विटा आणि जत उपविभागीय कार्यालयात सराईतांचा आदानप्रदान कार्यक्रम संपन्न झाला. प्रत्येक पोलीस ठाण्यातील मागील 10 वर्षात 2 किंवा त्यापेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल असलेले तसेच अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत, शस्त्र अधिनियम अंतर्गत दाखल असलेल्या गुन्हेगारांची झडती घेण्यात आली. यावेळी हजर असलेल्या संशयितांची माहिती घेऊन ते सध्या काय करत आहेत, कोणता व्यवसाय करतात, त्यांच्या उपजीविकेचं साधन काय, त्यांचे मित्र कोण याची माहिती अद्ययावत करण्यात आली. यावेळी पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी या गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे. सध्या जामिनावर बाहेर आलेल्या संशयितांना वारंवार चेक करून घ्या, ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावे, त्यांच्या वर्तणुकीत सुधारणा होते की नाही याची पडताळणी करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिल्या आहेत. 2पेक्षा जास्त ज्यांच्यावर गुन्हे आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर तडीपारीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देऊन मोक्का अन्वये कारवाई करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. आजच्या आदानप्रदान कार्यक्रमामध्ये SANGLI विभागातील 38, मिरज 44, इस्लामपूर 42, तासगाव 37, विटा 39, जत 44 अशा एकूण 244 गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.